नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर आईचे अद्वितीय उपहार याविषयी सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. ढोलकपूर गावामध्ये राजू नावाचा एक हुशार पण थोडासा गर्विष्ठ मुलगा राहत होता. त्याच्या आईने त्याला खूप लाडाने वाढवलं होतं. राजू अभ्यासात खूप हुशार होता आणि त्याला नेहमीच वाटायचं की स्वतःचाच यशस्वी होण्यात कष्टाचा वाटा आहे. तो कधीच आईच्या त्यागाची किंमत ओळखत नव्हता. एके दिवशी राजूने गाव सोडून मोठ्या शहरात शिक्षणासाठी जायचं ठरवलं. जाताना आईने त्याला एक चिमूटभर माती एका छोट्या कपड्यात बांधून दिली आणि म्हणाली, ही माती घेऊन जा, ही तुझ्यासोबत असेल तर तुझं यश निश्चित होईल. राजूने ती माती घेतली, पण मनातल्या मनात हसला. त्याला वाटलं, आईला काय समजतंय, माझ्या मेहनतीनेच यश मिळेल. शहरात राजू खूप मेहनत करू लागला, पण त्याला नेहमी काहीतरी कमी असल्याचं वाटत राहिलं. त्याचा अभ्यास नीट चालत नव्हता, मन शांत होत नव्हतं. दिवसेंदिवस तो हताश होत गेला. एके रात्री पूर्णपणे निराश झालेला राजू आईने दिलेली माती हातात घेऊन बसला. ती माती पाहताना त्याच्या डोळ्यासमोर त्याचं घर, आईच्या मायेचा स्पर्श, तिच्या स्वयंपाकाचा वास सगळं सजीव झालं. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला जाणवलं की यशासाठी फक्त मेहनतच नाही तर आधारही आवश्यक असतो. राजूने ताबडतोब आईला फोन केला आणि तिच्याशी बोलला. आईच्या शब्दांनी त्याला नव्याने प्रेरणा मिळाली. त्याने पुन्हा एकाग्रतेने अभ्यास सुरू केला आणि काही महिन्यातच यशस्वी झाला. तो गावात परतला, आईच्या पाया पडला आणि म्हणाला, आई, मी कितीही मोठा झालो तरीही तुझं कर्ज कधीच फेडू शकणार नाही. आई हसून म्हणाली, माझं कर्ज फेडायचं नाही, फक्त माझ्या संस्काराची सावली बन. तात्पर्य, आईचा त्याग, प्रेम आणि मार्गदर्शन यांचा आपल्याला जेव्हा साक्षात्कार होतो तेव्हा यशाचं खरं महत्त्व कळतं. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला आजची बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.